नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्य म्हणत असतात, अरे बाप, आज निरूपा आपल्याला तिच्या हाताने भरवणार आहे ना, खूप भारी, चला चला पटकन जेवायला बसूया मग आपण. तेव्हा निरूपा म्हणते, नाही, याने फसवलंय, याने दारूच्या नशेत कुणाला तरी गाडी दिली होती आणि आता ती आम्हाला दाखवण्यासाठी परत आणली. तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही हा, सत्या असं खोटं बिलकुल बोलत नाही. निरूपा म्हणते, जा तिकडंच, मी नाही भरवणार, एक वेळ मी माझं बोट मोडून घेईल पण तुला भरवणार नाही. असे म्हणून आता पंकज आणि निरूपा दोघेही आतमध्ये निघून जातात. तेव्हा इथे मात्र सत्या लगेच त्याच्या वडिलांना म्हणतो, बघ बाप, आज निरूपाचं ना बोटच चावतो, खूप दिवसाची इच्छा पूर्ण करते ना ती, आज तिच्या हाताने भरवणार आहे ना मला. तर आता लगेच सुधाकर म्हणतो, खरंच आज तुला खूपच हौस लागली ना निरूपाच्या हाताने भरवायची. तर आता इकडे मीरा मीराच्या आईबाबांना घेऊन घरी आलेली असते. तेवढ्यात आता मीराच्या आईबाबांना बघून सोसायटीतील सर्व लोक जमा होतात. आता ते सर्व लोक त्यांच्याकडे बघू लागतात. आता मात्र सर्व लोकांना जमलेलं पाहून मीराचे बाबा थबकलेले असतात. तेव्हा मीरा बोलते, बाबा काय झाले, चला ना. तेव्हा मीराचे बाबा तिला बोलतात, अगं कसं जाऊ, इथेच तर सगळा तमाशा झाला होता आणि काय उत्तरं देऊ मी या लोकांना. तेव्हा मीरा बोलते, बाबा तुम्ही कसलीही काळजी करू नका, चला बरं आतमध्ये. असे म्हणून आता मीरा तिच्या बाबांना आतमध्ये घेऊन जात असते. तेवढ्यात आता लगेच समोरच जमलेल्या माणसापैकी एक माणूस विचारतो, काय सुभाष भाऊ, सोडलं का तुम्हाला, काय झालं होतं नेमकं, काल पोलिसांनी तुम्हाला नेलं का होतं, आणि हो तुमचा पोरगा कुठे, अजून जेलमध्येच आहे वाटतं. तर आता लगेच शेजारच्या एक काकू असतात, त्या विचारतात, अगो बाई, त्या पोरानेच राडा केला ना, हो की नाही, चोरटाच आहे तुमचा पोर, हो की नाही, आता बघ राहू दे त्याला जेलमध्ये. आता मात्र मीरा लगेच त्या सर्व लोकांना म्हणते, तुमच्या प्रश्नांची उत्तरं ना मी तुम्हाला नंतर देईन, आता आम्हाला आतमध्ये जाऊ द्या. असे म्हणून आता मीराच्या बाबांना आतमध्ये घेऊन येते. तर इकडे सत्या मात्र खूपच खुश असतो, तो जोरजोरात गाणे म्हणत असतो. तेवढ्यात त्याचे बाबा त्याला म्हणतात, अरे सत्या काय झालंय तुला, लयच गाणे म्हणायलाय तू आज. तेव्हा सत्या बोलतो, अरे बाप, आता बघ निरूपा तिच्या हाताने मला भरवणार म्हटल्यानंतर गाणे म्हणावंच लागणार की. आणि बाप आता आपली गाडी आली, तुझा उद्या शेवटचा दिवस आहे ना, मग मी तुला ना माझ्या गाडीवर सोडवायला येईन बरं का, आपला शब्द होता ना तो श ख शब्द खरा होतोय ना. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे हो हो हो, एवढा उत्साह. तेवढ्यात आता लगेच पंकज येतो आणि म्हणतो, ए मम्मी, तू खरंच याला भरवणार आहे का, सांग बरं, या पनोतीला भरवणार आहेस तू? तेव्हा निरूपा बोलते, नाही नाही, मी याला भरवणार शक्यच नाही, हाताने गिळून खायचं असलं तर खा, नाही तर तिकडंच जा, मी कुणालाही भरवणार नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा बोलतात, अगं निरूपा असं काय करते तू, तूच तर म्हणाली होती ना की जर त्याने गाडी आणली तर मी माझ्या हाताने त्याला भरवेन, मग आता भरव ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही नाही, याला भरवण्यापेक्षा मी माझा हात तोडून टाकेन. तर आता लगेच सत्या म्हणतो, हो का, हात तोडशील तू, मग काय करायचं ते ठरवून घ्या बाबा तुम्ही दोघं. तेव्हा पंकज म्हणतो, ए सत्या तू गप्प बैसा, जास्त टिवटिव करू नको. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, आता दोन पर्याय आहे आपल्याकडे, ही निरूपाचा निरुपायचा होत चाललाय, त्यामुळे आता एकतर हात तोडावा लागेल नाही तर मग मला घास भरवावं लागेल. तेव्हा आता निरूपा मात्र लगेच सत्याच्या वडिलांकडे बघू लागते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अगं निरूपा भरव ना घास त्याला, एकदा भरव म्हणजे तू पण मोकळे आणि तो पण मोकळा. तर आता सत्या आतमध्ये जातो. तर इकडे आता मीरा तिच्या बाबांना म्हणत असते, बाबा कसली काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. मधू जा बरं दादांसाठी पाणी आण, असे आता ती म्हणत असते. तेवढ्यात आता लगेच मीराचे बाबा तिला म्हणतात, हे सगळं काय होऊन बसले मीरा, मला तर काही सुचतच नाही आहे काय करावं. तेवढ्यात आता शेजारच्या मंदा काकू त्यांच्यासाठी जेवण घेऊन येतात आणि म्हणतात, मीराचे आई बाबा या इकडे, चला जेवण करून घ्या. आता मीरा बोलते, अहो काकू कशाला, आम्ही आता कुकर लावणारच होतो. तेव्हा लगेच मंदा काकू बोलतात, अगं नाही गं बाई, काल तुम्ही एवढं सगळं सोडून गेला, कधी जेवण बनवणार, कालपासून उपाशी असताल ना, चला बरं घ्या बरं पटकन जेवून, चला बरं मीराचे आई बाबा बसा इथे, असे म्हणून आता लगेच मधूला ताट आणायला सांगते आणि सर्वांना तिथे जेवायला बसवते. आता लगेच मंदा काकू मीराच्या बाबांना ताट करतात. मीराचे बाबा मात्र जेवायला नाही म्हणत असतात, पण आता सर्वांच्या आग्रहाखातर लगेच मीरा म्हणते, बाबा प्लीज थोडंसं जेवा ना हो, कालपासून तुमची तब्येत बरी नाही आहे, गोळ्या घ्यायच्या आहे की नाही, मग जेवा बघू थोडं. त्या मंदा काकू लगेच बोलतात, पोरगा दोन चार दिवस जेलमध्ये राहिला का नीट होईल, सुधरेल तो, कशाला टेन्शन घेताय, घ्या जेवून घ्या जेवून. तर आता लगेच मंदा काकू एक एक करून मीराच्या आईबाबांना टोचून टोमणे मारत असतात. आता मात्र मीरा व तिच्या आईबाबांना सर्वांना खूपच वाईट वाटत असतं. मंदा काकू बोलतात, पोरगा चोरटा निघाला, त्याला तुम्ही तरी काय करणार, घ्या जेवून, मीराचे बाबा जेवा असं म्हणत असतात. तर इकडे आता लगेच सत्या म्हणतोय, निरूपा चल पटकन आण बरं, हे बघ मी ताट करून आणले, भरव आता चल पटकन, असे म्हणून आता सत्या तिच्यासमोर ताट धरत असतो. आता मात्र लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं निरूपा म्हणतो एवढा तर भरव ना, काय जाते भरव. तेव्हा आता निरूपा लगेच म्हणते, मी जे भरवेल ते तू खाशील ना सत्या? तेव्हा सत्या बोलतो, अगं तू विष भरवलं तरी मी खायला तयार आहे, तू फक्त भरव. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, बैस मग मी जे घेऊन येते ना तू खा प्रेमाने. तर आता निरूपा आतमध्ये जाते तर प्लेट भरून हिरव्या मिरच्या घेऊन येते. आता मात्र निरूपाने प्लेटभर आणलेल्या मिरच्या बघून सर्वजण तिच्याकडेच बघू लागतो. पण आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, सत्या खाऊ नको ते. तेव्हा सत्या म्हणतो, नाही बाप, तिने एवढं प्रेमाने माझ्यासाठी भरवणार आहे ना, मग मी ते खाणारच आहे, असे म्हणून आता निरूपा लगेच सत्याला हिरवी मिरची भरवते. आता मात्र सत्या त्या मिरच्या कचाकच खात असतो, त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं, पण तरीही तो त्या मिरच्या खात असतो. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, सत्या बाद झालं, काय चालू हे, अगं निरूपा काय करते, मारशील पोराला, असे म्हणून आता लगेच निरूपाच्या हातून ती प्लेट हिसकावतात.
मग लगेच निरूपा आणि पंकज आतमध्ये निघून जातात. तेव्हा सत्याचे बाबा त्याला म्हणतात, अरे सत्या काय करायलास तू, मूर्ख झालाय का? ती निरूपा तुला मिरच्या भरवते आणि तू खात चाललाय. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, अरे बाप त्याला काय होतंय तरी, एकदम पोट भरलंय, खूप दिवसातून असं पोट भरल्यासारखं वाटतंय. तेव्हा आता ल रवी लगेच बोलतो, दादा धर पाणी घे, तुला तिखट लागलं असेल ना. तेव्हा सत्या बोलतो, नाही रे, आता पाण्याला पण पोटात जागा नाही राहिली, एवढं पोट भरलंय. तर आता लगेच सत्याच्या बाबांच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच ते सत्याला बोलतात, अरे सत्या, तिचं प्रेम फक्त तिच्या एका मुलासाठी आहे, तो पण बबड्या, तू का तिच्या मागे लागतो? तर आता लगेच सत्याचे बाबा रडू लागतात. तेव्हा सत्या उठून उभी राहतो आणि म्हणतो, बाप तुला का झालं रडायला, तू एवढा इमोशनल का झालंय, तू नको विचार करू, मला काय बी झालेलं नाही. म्हणून सत्या लगेच आपल्या बाबांना मिठी मारतो आणि तिथून निघून जातो. तेव्हा सत्याचे बाबा त्याच्याकडे बघतच म्हणतात, तुझ्या नशिबात पण प्रेम आहे आणि देवाने लवकरच तुला ते प्रेम मिळवून देणार आहे, असे आता ते त्याच्याकडे बघून म्हणत असतात. तर इकडे मंदा काकू म्हणत असतात, मीराचे बाबा घ्या जेवून, कालपासून उपाशी आहात ना, भूक लागली असेल ना, घ्या जेवून घ्या जेवून. आता मात्र सगळ्यांच्या आत्रा खातर इथे मीराचे बाबा जेवणास सुरुवात करतात. एक घास तोंडात घेणार तेच मंदा काकू पुन्हा बडबड सुरू करतात, आता तुमच्या फुलांच्या दुकानात, रसाच्या दुकानात कोणी बी येणार नाही, हो की नाही? कारण चोरांच्या दुकानात कोण येईल? सगळ्या लोकांना कळलंय, सांगलीत एक बातमी अशी ठाव ठिकाणावर जर लागली ना तर सगळ्या सांगलीत पसरते, हो की नाही मीराची आई? आणि त्यात चोराचा वाटा असतो, पोरगा चोर म्हणल्यावर आईबाप चोर, बहिणी चोर, सगळं चोर. आणि आता तर तुमच्या मीराचं आणि मधूचं लग्न होणं पण कठीण आहे. आता मात्र मीराच्या बाबांना जोराचा ठसका जातो. तेव्हा मीरा लगेच म्हणते, बाबा पाणी घ्या, तुम्हाला बरं वाटतंय ना? आता मात्र मीराचे बाबा जेवणाच्या ताटावरून लगेच उठतात आणि बाजूला जातात. सर्वजण आता त्यांना थांबवत असतात, पण मात्र मंदा काकू म्हणतात, अहो मीराचे बाबा घ्या जेवण करून. आता खरं काय बोलल्यानंतर राग काय येऊन द्यायचं, जे आहे ते आहे, हो की नाही? पोरगा दोन चार दिवस जेलमध्ये राहिला की सुधरेल हळूहळू. तेव्हा आता मीरा म्हणते, बाद झालं मंदा काकू, यासाठी तुम्ही इथे आला होता का? हो, आमचा राज चोर नाही आहे, त्याचा एक गैरसमज झालेला होता आणि तो दूर झालाय, पोलिसांनी त्याला सोडलंय आणि हो बाद झालं तुमचं, आता तुम्ही इथून जाऊ शकता, असे म्हणून आता मीरा लगेच मंदा काकूसमोर हात जोडते. आई ही मंदा काकूंना बोलते, बाद झालं, आम्ही चोर नाही आहोत आणि हो आम्ही ना देवळात फुलं विकतो, चोरी करण्याचं काम आम्ही कधीच करू शकत नाही. तेव्हा मंदा काकू बोलतात, अगं म्हणून तर तो देवच नाराज झालाय तुमच्यावर, देवाच्या समोर फुलं विकता, रस विकता, देवाच्या पायाशी राहता आणि असं वागता, तो देव तुमच्यावरती नाराज झालाय, आता बघा काय काय होईल ते. तेव्हा मीरा लगेच म्हणते, मंदा काकू बाद झालं, आता तुम्ही इथून जाऊ शकता, असे म्हणून आता मंदा काकूंना मीरा पाठवून देते. तर इकडे दिवशी आता मीराची आई भात करण्यासाठी तांदूळ निसत असते, पण मात्र तिचं लक्ष तांदळाकडे नसतं, ती विचारात गुंगलेली असते. तेव्हा मीरा लगेच आता तिच्या हातून ताट घेते आणि म्हणते, आई मधू इकडे या, बाबांची तब्येत आता खूप खराब झाली, त्यांनी खरंच खूप मनाला लावून घेतलं आणि आपणच जर असं हतबल झालो तर कसं जमेल. त्यामुळे दादांची तब्येत जर सुधारायची असेल तर आपल्यांना नीट राहून त्यांची काळजी घ्यावी लागेल. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो गं, पण या सगळ्यातून बाहेर निघणं त्यांना खरंच खूप कठीण जाईल. तेवढ्यात आता दरवाजा वाजण्याचा आवाज येतो, तर त्या तिघीही जणी बाहेर येतात. तर मीराचे बाबा दरवाजा उघडून बाहेर चाललेले असतात. तेव्हा मीरा त्यांना थांबवते आणि म्हणते, बाबा कुठे चाललाय तुम्ही, थांबा, तुम्हाला बरं वाटत नाही आहे, नका जाऊ बाहेर. तेव्हा आता मीराचे बाबा बोलतात, अगं मीरा, घरात खूप गुदमरल्यासारखं होतंय, दोन पावलं फिरून आलो म्हण म्हणून जात होतो मी. तेव्हा मीरा म्हणते, नाही दादा, कुठेही जाऊ नका, बसा बरं इथे. तेव्हा लगेच मीराचे बाबा तिला म्हणू लागतात, मीरा खरंच खूप मोठं करायचं होतं, खूप शिकवायचं होतं तुला, पण बघ ना, या कंगाल माणसाने तीन तीन पोरांना जन्म दिला. खरंच आपल्याच्यानी होत नसेल तर एवढ्या मुलांना जन्मच द्यायला नको होतं ना, खूप मोठी चूक केली ना मी. आता मात्र मीराच्या आईलाही खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ते सर्वजण मीराच्या बाबांची समजूत काढत असतात. तेव्हा मीराचे बाबा बोलतात, असा सुटाबुटात मस्त टाय बी कोटबीट घालून असा एखादा नवरदेव बघायचा होता तुझ्यासाठी, पण आता मला नाही वाटत हे सगळं स्वप्न खरं होईल म्हणून, स्वप्न ते स्वप्नच राहील. तेव्हा आता तिच्या बाबांना समजवत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा तिच्या बाबांना वचन देते आणि म्हणते, मी राजला लवकरच शोधून आणेल आणि हो, राज चांगला होऊन घरी येईल आता, असे म्हणून आता मीरा राजला शोधण्यासाठी बाहेर निघालेली असते. आता मीरा सगळीकडे राजची चौकशी करत असते. तेवढ्यात सत्याचं लक्ष मीराकडे जातं. तेव्हा लगेच सत्या त्याच्या मित्राला बोलतो, अरे ही तर धूमकेतू आहे ना, आणि ती इथे काय करायली. आता लगेच सत्या हेडफोन कानात घालतो. ते हेडफोन बंदच असतात, पण जणू काही त्याला ऐकूच येत नाही. आणि आता मीराची ओढणी लगेच त्याच्या ब्रासलेटमध्ये गुंतवतो. तर आता मीरा त्याला म्हणत असते, अरे थांब, माझी ओढणी फाटेल ती, थांब थांब. आता मात्र सत्या मुद्दाम मीराला घेऊन चाललेला असतो, जणू काही त्याला काही ऐकूच येत नाही. आता मात्र मीरा त्याला जोरजोरात ओरडत असते, पण सत्या काही तिचं ऐकायला तयार होत नाही. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.